नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. विरोधी पक्षाच्या आक्षेपानंतर सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. SIT मधून तिघांना हटवण्यात आलं आहे. राज्य सरकारने नेमलेल्या विशेष तपास पथक म्हणजे SIT मधील API Mahesh Vigne यांचा वाल्मिक कराड सोबतचा एक फोटो व्हायरल झाला होता. हा फोटो समोर आल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतला. तपास निपक्षपणे होणार नाही असा आक्षेप विरोधी पक्षाने घेतला. त्यामुळे API Mahesh Vigne, हवालदार मनोज वाघ आणि एका उपनिरीक्षकाला SIT मधून हटवण्यात आलं आहे. बीडची स्थानिक गुन्हे शाखा या हत्या प्रकरणाचा तपास करत आहे. आतापर्यंत त्यांनीच 5 आरोपींना अटक केली आहे. अजून एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. त्याला आज रात्रीपर्यंत पकडू असा स्थानिक गुन्हे शाखेचा दावा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.